हॅलो फ्रेंड्स, गुंजनच्या मम्मीने बघा ते एक महिन्यातून बरोबर कचरा जाळत असते ती. घरातलं सर्व जमा करून कचरा जाळून टाकलं. काही कचरा वगैरे घाण असली ना, ती कागदं वगैरे शॉर्टिंग करून जाळलेले तिने. ती पसारा साफ करत होती आज. बघूया ती काय करते आता घरात जाऊन, गुंजन आणि गुंजनची मम्मी. बघा गुंजन काय करायला, एक ती पण तिचं सगळं सामान साफ करायला लागली. जे चालत नाही ते पेन बाहेर फेकून द्यायला लागली, है ना गुंजन? बघा तिचं सगळं काही दप्तर वगैरे तिने साफ केलं. ती बॅग खाली पडलेली आहे. तिने आज पूर्ण मम्मीसोबत साफसफाई केली की काय चालत नाही, काय खराब आहे बॅगमध्ये, काय पुस्तक खराब झालं, सगळं जाळायला फेकलं तिने. तिची मम्मी काय करते बघू आपण. गुंजनची मम्मी घर झाडून काढायला लागली, कारण घर पूर्ण साफसफाई झालेली आहे. बघा चक झालं घर. आणि त्यानंतर आता गुंजन काय करते बघू आपण अजून एकदा. मग तिची मम्मी घर झाडून काढायला लागली. गुंजनच्या मम्मीचं घर साफसफाई झाल्यानंतर आता गुंजनसुद्धा स्वतःचं साफ करून झालं. आणि आज दिवसभर रविवार आमचं साफसफाईतच गेला. आणि जे काही वेस्टेज कचरा होतं ते कचरा आम्ही जाळून टाकले पाठीमागं, बघू शकता तुम्ही. हे बघा, वेस्ट कचरा आम्ही जाळून टाकलेले. आज मी, गुंजन आणि गुंजनची मम्मी पूर्ण साफसफाईमध्ये व्यस्त होतो दिवसभर. पूर्ण रविवार आमचा त्याच्यातच गेला. आम्ही म्हणजे महिन्यातून जे काही साफसफाई एक महिन्यातून एक दिवस आम्ही काढत असतो की पूर्ण घरात <laughs> साफसफाई करायसाठी. काही कचरं घाण वगैरे असेल किंवा मग कागदं वगैरे पन्न्या खराब साचलेले जाळण्यासाठी काढतो. चला काय करते गुंजन, आता घरात चाललो आम्ही.
चल पाय चुकून जपून काय.
गुंजन, ही गुंजनची मम्मी, ही गुंजन. ए दादा, तू पण साफसफाई करायला लागला? इकडे बघ, तू काय करायला लागला?
पेन.
साफसफाई करतो का तू पण? पेन पेन पेनाची साफसफाई करायला. तिची मम्मी आणि गुंजन पूर्ण अजून काम आवरण्यात व्यस्त एक दिवस गेला आज. गुंजन इकडे बघ, साफसफाई झाली तुझी?
हे टिल्लू का पप्पा का पेन भी असा.
हो का? गुंजन म्हणते पेन.
तू तुम्ही भी हे पेन का.
हो का? ती म्हणते दादाच्या पप्पाकडे असं पेन आहे, तुम्ही पण असं पेन वापरा म्हणते. बरं, thank you Gunjan.
असं आहे बा.
हे बघा.
असा सेम.
बरं, thank you.
असं आहे.
चालतं. सेम सेम पेन पेन तिच्या पप्पाकडे जो आहे ना तुम्हाला देते गुंजन वापरायला, है ना गुंजन? साफसफाई.
माझ्या बाप्पा माझ्या बाप्पा एक आहे. आणि पुस्तक पाय पुस्तक पाय कचरा बघितलं भविष्य.
चला तर मग, ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि पेन्सिल बी चालली आणि हे बी चाललं.
रविवारचा दिवस आमचा पूर्ण कामात गेला. गुंजन हे बघा, दोघं साफसफाईत आणि मी पण साफसफाईत वेळ गेला. Bye bye Gunjan, बाय कर एकदा गुंजन.
अरे हे बी चाललं.
इकडे बघ.
बाय.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय गुंजन, एकदा बाय कर ना तू. बाय कर.
बाय.
हाताने करते का? तिने तिचा पसारा भरला आता.
मग झाडून दे.
इकडे बघ गुंजन, मम्मीची गडबड चालू आहे झाडण्याची. गुंजन म्हणते मला काम करू दे. बाय कर गुंजन.
दादा बाय कर.
बाय.
बाय. चला बाय, माझ्यातर्फे पण बाय.